आलेलो आहे फक्त 7 महिन्याची बोलेरो, न्यू बोलेरो मॅक्स पिकअपमध्ये गाडी आहे. 1.7मध्ये गाडी आहे. एक्स्ट्रा लॉंग 9 फुटी हौदा आहे गाडी. डिझायर परमिटमध्ये गाडी आहे.
अच्छा, परमिटमध्ये.
गाडी 2000ची गाडी घेऊन आलेलो आहे ॲटोमॅटिकमध्ये. स्विफ्ट डिझेल गाडी आहे, 2019चं मॉडेल आहे.
याची सगळ्यात जास्त डिमांड आहे मार्केटमध्ये आज.
हो, ॲटोमॅटिक गाडी आहे.
हां, ऑटोमॅटिक. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये छान असा तुम्ही सपोर्ट केला, चांगला रिस्पॉन्स आला, त्यामुळे आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत श्री साई समर्थ. तुम्ही जसं हायलाईटमध्ये तुम्हाला मी दाखवलं, यांची ही शाखा नंबर 2 चाकन येते. शाखा नंबर 1ला आपण भेट दिली होती, त्याच्यामध्ये चांगला रिस्पॉन्स आला होता. तर मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा. आजचा जो सेगमेंट आहे पूर्णच्या पूर्ण फोर व्हीलरमध्ये होणार आहे. मोठ्या गाड्यांपासून फोर व्हीलरमध्ये A to Z सगळ्या गाड्या इथे हे बघा, स्टॉक तुम्ही बघू शकता. मोठ्या गाड्यांपासून हाय सेगमेंटच्या गाड्या आहेत ते बघा तुम्ही बघू शकता. 10 टन 12 टन पासून ते छोट्या गाड्यापर्यंत स्विफ्ट डिझायरपर्यंत सगळं तुम्हाला भेटणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघत राहा, असाच सपोर्ट करा. आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन आहेत चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि मित्रांसोबत शेअर नक्की करा. तर व्हिडिओला स्टार्ट करूया. तर स्टार्ट करूया व्हिडिओला. मित्रांनो आपल्यासोबत आहे रोहित सर आहेत. हे रोहित सर आपल्याला या गाड्यांबद्दल माहिती सांगतील. तर सर, आमचे जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी याच्याबद्दल काय काय माहिती आहे जरा थोडं सांगू शकता का त्यांना?
नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी आपण घेऊन आलेलो आहे आयशरमध्ये 1110, 8.5 टनी गाडी आहे.
अच्छा, ओके,
गाडी आहे 2019.
अच्छा
गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहेत, टायर बटन आहेत, गाडी गुड कंडिशनमध्ये आहे.
अच्छा,
आणि गाडीची किंमत आपण सांगतोय 12,50,000.
बर
व्यवहाराला आल्यानंतर निगोशिएबल करून देऊ, व्यवस्थित किमतीमध्ये मान सन्मान करून देऊ.
बर,
गाडीवरती लोन सुविधा उपलब्ध आहे, लोन बी करून देऊ आपण.
अच्छा अच्छा, म्हणजे फायनान्स पण आहे अवेलेबल. बघा तुम्ही नक्कीच बघू शकता.
हो, लोन साधारणतः 80-85% लोन होऊन जाईल.
अच्छा, 80 ते 85% होऊन जाईल. आणि बघू शकता तुम्ही मॉडेल. तर नेक्स्ट मॉडेल आपण बघूया.
आयशरमध्येच 1110, ही पण 8.5 टनीच आहे.
अच्छा, बर,
गाडी गुड कंडिशन आहे, टायर वगैरे 60% आहेत गाडीचे.
अच्छा,
गाडी 2016चं मॉडेल आहे.
बर,
गाडीची किंमत आहे 9 लाख रुपये. व्यवहाराला आल्यानंतर आपण निगोशिएबल करून देऊ व्यवहारात.
अच्छा.
गाडीवरती लोन 80-85% होऊन जाईल.
हे बघा नक्कीच तुम्ही बघू शकता, मी कव्हर करतोय. साईड ग्लास वगैरे तुम्हाला बघा पूर्ण.
बघू शकता तुम्ही नक्कीच. आणि फायनान्स वगैरे पण होणार आहे, तुम्ही बघू शकता 80 ते 85%. पुढचं मॉडेल.
पुढची गाडी आहे टाटामध्ये 1109, 19 फुटी गाडी आहे.
अच्छा, बर,
ही पण 8.5 टनीमध्येच गाडी आहे. 2 टायर बटन आहेत, 4 टायर एक 40-50% टायर आहेत.
अच्छा,
गाडी गुड कंडिशनमध्ये आहे.
बर,
गाडीची किंमत ठेवलेली आहे आपण, मॉडेल आहे 2016चं, किंमत ठेवलेली आहे 9 लाख रुपये.
अच्छा
पेपर वगैरे सगळं क्लिअर मिळतील.
अच्छा. बघा, ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये ना, पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठे पण म्हणजे आपण क्लिअर करून देऊ शकतो ना.
हो, ऑल महाराष्ट्र, पूर्ण महाराष्ट्रात लोन सुविधा उपलब्ध आहे आपल्याकडे.
बघा, तुम्ही बघू शकता ऑल महाराष्ट्रामध्ये. हो, बघा, तेच कमेंट असते व्ह्युअरची की लातूरला भेटेल, नांदेड जिल्ह्यात भेटेल, तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये भेटून जाईल.
कुठेच अडचण नाही आपल्याला, महाराष्ट्रभर कुठे पण लोन करून देऊ आपण.
बरं, हे बघा नेक्स्ट मॉडेल.
त्यानंतर दुसरी गाडी आहे 1109च, ही 22 फुटीमध्ये कंटेनर बॉडीमध्ये, कंटेनर याचा 8 बाय 22चा कंटेनर बॉडीमध्ये गाडी आहे.
अच्छा, बर, अच्छा, बर
1109 मॉडेल आहे, 2018ची गाडी आहे. गाडीची किंमत ठेवलेली आहे आपण 11 लाख रुपये. गाडी गुड कंडिशनमध्ये, टायर वगैरे 60-70% टायर आहेत. गाडीची किंमत आहे 11 लाख रुपये.
बरं. हे बघा,
व्यवहाराला आल्यानंतर किमतीत मान सन्मान नक्कीच करू.
हे बघा, नक्कीच मॉडेल तुम्ही बघू शकता, कंटेनर मॉडेलमध्ये बघा गाडी जबरदस्त मॉडेल आहे. हे बघा, नेक्स्ट पाहूया.
पुढची गाडी आहे टाटा 1512, ही 10.5 टनीमध्ये गाडी, हौदा 22 फुटी आहे, 10.5 टनामध्ये गाडी आहे.
बरं, अच्छा, हां,
ती गाडी गुड कंडिशनमध्ये, टायर वगैरे बटन आहेत गाडीचे. हिची किंमत ठेवलेली आपण 16,50,000.
बरं
व्यवहाराला आल्यानंतर कमी जास्त करून देऊ. लोन सुविधा उपलब्ध आहे. लोन साधारणतः 11-11.5 लाखापर्यंत लोन होऊन जाईल गाडीवरती.
बरं. हे बघा, नक्कीच तुम्ही बघू शकता, स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसत असेल, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा थेट भेट पण देऊ शकता. शाखा नंबर 2 ही. नक्कीच मॉडेल बघा, निगोशिएबल प्राईसमध्ये तुम्ही म्हणजे निश्चिंत राहा, समोर आल्यानंतर कमी जास्त होईल. बघा, आता पुढे बघूया. हे मॉडेल काय आहे सर? अशोक लेलँड.
हे अशोक लेलँडमध्ये इकोमेट 1214 स्लीपर कॅबिन गाडी आहे.
अच्छा, बर, अच्छा
गाडीचा हौदा 19 फुटी, गाडी गुड कंडिशनमध्ये, कमी चाललेली आहे, 90,000 रनिंग आहे गाडीचं फक्त.
अच्छा, बरं,
गाडीचे टायर 60-70% टायर आहेत.
अच्छा,
गाडीची किंमत ठेवलेली आहे आपण 12,50,000.
हे बघा नक्कीच.
व्यवहाराला आल्यानंतर किमतीत मान सन्मान नक्कीच करून देऊ. लोन सुविधा उपलब्ध आहे. लोन 10-10.5 लाख रुपये लोन होऊन जाईल गाडीवरती.
बर, हे बघा, अजून एक दुसरं मॉडेल आहे.
ही टाटाची 709 आहे, 17 फुटामध्ये गाडी, मॉडेल आहे 2017ची गाडी आहे.
बर, अच्छा,
गाडीची किंमत ठेवलेली आहे आपण 9,75,000 रुपये. व्यवहाराला आल्यानंतर किमतीत कमी जास्त करून देऊ. लोन सुविधा उपलब्ध आहे. एक 80-85% लोन होऊन जाईल. गाडीचे सर्व पेपर वगैरे क्लिअर आहेत. गाडीचे टायर पण बटन आहेत गाडीचे. गाडी गुड कंडिशनमध्ये गाडी आहे.
हे बघा, नक्कीच तुम्ही बघू शकता.
दुसरी एक आणलेली आहे आपण 709 17 फुटी गाडी आहे, पॅक बंद डबा आहे.
बर, अच्छा
गाडी गुड कंडिशनमध्ये, गाडीचे पेपर सगळे क्लिअर आहे, इन्शुरन्स क्लिअर आहे, पासिंग क्लिअर आहे, टॅक्स वगैरे सर्व क्लिअर आहे. गाडीचे टायर सर्व बटन आहेत. गाडीची किंमत ठेवलेली आहे आपण 2018चं मॉडेल आहे, किंमत 10 लाख रुपये सांगतोय आपण.
अच्छा,
व्यवहाराला आल्यानंतर समोर कमी करून देऊ.
कमी जास्त होईल.
हो.
ओके, नक्कीच. हे बघा, पूर्ण क्लिअर अँड क्लिअर गाडी आहे, बघू शकता तुम्ही नक्कीच. हे बघा, तर दुसरं मॉडेल.
हे आपण टाटा 909 मध्ये LPT, हे 17 फुटीमध्ये गाडी आहे 909.
अच्छा, बर, अच्छा
गाडीचे पेपर वगैरे सर्व क्लिअर आहेत. गाडीचं मॉडेल आहे 2017ची गाडी आहे. गाडीची किंमत ठेवलेली आपण 10 लाख रुपये.
अच्छा,
लोन सुविधा उपलब्ध आहे. साधारणतः 8-8.5 लाखापर्यंत लोन होऊन जाईल.
बर. हे बघा, बघू शकता तुम्ही नक्कीच मॉडेल छानपैकी तुम्ही बघू शकता. बघा गाडी कुठे घासलेली वगैरे नाही आहे, पूर्ण क्लिअर गाडी आहे. हे बघा दुसरं मॉडेल.
त्यानंतर आपली दुसरी गाडी आहे टाटाची 407 LPT, 14 फुटीमध्ये गाडी.
अच्छा,
गाडी 2019चं मॉडेल आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये, रनिंग किलोमीटर कमी झालेलं आहे गाडीचं, 70-80 हजार किलोमीटर आहे गाडीचं फक्त ओरिजिनल. गाडीची किंमत ठेवलेली आहे आपण 10 लाख रुपये. गाडी व्यवहाराला आल्यानंतर समोरासमोर किंमत कमी करून दिली जाईल.
बर. बघा तुम्ही बघू शकता कमी किलोमीटर पळालेली गाडी आहे, एकदम म्हणजे गुड कंडिशनमध्ये तुम्ही बघू शकता आणि व्यवस्थित रेटमध्ये बघा तुम्ही बघू शकता. सांगितलेलं त्या प्राईसमध्ये तुम्ही समोर आल्यानंतर कमी जास्त होऊन जाईल. हे बघा.
टाटा SFC टिप्परमध्ये ही 47 टिप्पर एस मॉडेलमध्ये 2019चं मॉडेल आहे. पेपर, इन्शुरन्स, पासिंग दोन्ही क्लिअर आहेत. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे.
अच्छा,
गाडी 1.5 ब्रासमध्ये गाडी आहे. गाडी 2019चं मॉडेल आहे. गाडीची किंमत ठेवलेली आहे आपण 11 लाख रुपये.
बर
गाडी व्यवहाराला आल्यानंतर मान सन्मान किमतीत करून देऊ.
बर.
लोन सुविधा उपलब्ध आहे. लोन 8-8.5 लाखापर्यंत लोन होऊन जाईल याच्यावरती.
बघा नक्कीच तुम्ही बघू शकता बॅक साईडने पण तुम्हाला कव्हर केलं आहे. पुढचं.
त्यानंतर टाटा डबल टायर, टाटाची 47 SFC double टायरमध्ये 510,
अच्छा, बर,
510 मॉडेल आहे. गाडीचं मॉडेल आहे 2021चं. किंमत ठेवलेली आहे आपण त्याची 9.5 लाख रुपये फक्त.
अच्छा,
मान सन्मान किमतीत समोर आल्यानंतर करून देऊ. गाडीचे सगळे टायर बटन आहेत, किलोमीटर सुद्धा कमी झालेलं आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये गाडी आहे.
बघू शकता तुम्ही बॅक साईडने पण तुम्हाला कव्हर केली आहे. तुम्हाला असं वाटायला नको बॅक साईडने दाखवलं नाही, त्यामुळे बघा व्यवस्थित क्लिअर अँड क्लिअर गाड्या आहेत सगळ्या, बघू शकता तुम्ही. पुढचं मॉडेल पाहूया.
टाटाचे 47 SFC single टायरमध्ये गाडी गुड कंडिशनमध्ये गाडी आहे.
बर
टायर वगैरे बटन आहेत गाडीचे. किलोमीटर कमी झालेली आहे, 1,10,000 किलोमीटर झालेलं आहे गाडीचं.
बर,
गाडीची किंमत ठेवलेली आहे आपण 2017चं मॉडेल आहे. गाडीची किंमत आहे 7,75,000 रुपये.
अच्छा,
समोर आल्यानंतर किमतीत कमी जास्त करून देऊ.
बर. हे बघा पुढे.
टाटाची 47 पिकअपमध्ये हे 2016चं मॉडेल आहे, नाही सॉरी 17चं आहे.
अच्छा,
2017चं मॉडेल आहे. पेपर वगैरे क्लिअर आहेत. गाडीची किंमत ठेवलेली आहे फक्त आपण 6 लाख रुपये. त्यात बी समोर आल्यानंतर मान सन्मान किमतीत करून देऊ.
तर मित्रांनो, तुमच्यासाठी आणलेले बोलेरो पिकअपमध्ये 1.3 मॉडेल, 2011चं मॉडेल आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडी सेकंड ओनर गाडी आहे.
अच्छा.
गाडीचे किलोमीटरसुद्धा कमी झालेले आहे. गाडीचे टायर वगैरे 60-70% आहेत. पेपर सर्व क्लिअर आहे. गाडीची किंमत ठेवलेली आहे आपण 4.5 लाख रुपये. समोर आल्यानंतर किमतीत मान सन्मान करून देऊ.
बर, त्याच्या पुढचं बघूया मॉडेल.
दुसरी एक 2011चंच मॉडेल आहे, बोलेरो पिकअप FB 1.3मध्ये.
अच्छा.
2011चीच गाडी आहे मित्रांनो. फर्स्ट सेकंड ओनरमध्ये ही सुद्धा. टायर वगैरे बटन आहेत गाडीचे. गाडीची किंमत ठेवलेली आहे आपण 4.5 लाख रुपये. लोन सुविधा उपलब्ध आहे. लोन साधारणतः 2.75-3 लाख रुपये होऊन जाईल.
बर.
बोलेरो पिकअप 1.3, 2015मध्ये गाडी आहे मॉडेल.
बर.
साध्या पंपावाली गाडी आहे.
अच्छा.
गाडीची किंमत ठेवलेली आहे आपण 6 लाख रुपये. समोर आल्यानंतर कमी जास्त करून देऊ. गाडीचे पेपर सर्व क्लिअर आहे. एक वर्षाचा इन्शुरन्स, एक वर्ष पासिंग आहे गाडीला.
नक्कीच तुम्ही बघू शकता, पूर्ण क्लिअर अँड क्लिअर, कागदपत्रापासून सगळं क्लिअर आहे, बघू शकता गाड्यांचं.
पुढची गाडी 2013ची.
अच्छा.
2013ची बोलेरो साध्या पंपाची गाडी आहे, DI pump. गाडीची किंमत ठेवलेली आहे आपण 5,25,000. व्यवहाराला आल्यानंतर किमतीत कमी जास्त करून देऊ. गाडीचे पेपर सर्व क्लिअर आहे. एक वर्ष इन्शुरन्स, एक वर्ष पासिंग.
हे बघा, बघू शकता तुम्ही नक्कीच. पुढचं मॉडेल बघूया.
त्यानंतर बोलेरो पिकअप 1.3, 2017चं मॉडेल आहे.
अच्छा.
फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. गाडी गुड कंडिशन आहे. गाडीचे सर्व टायर बटन आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी, इन्शुरन्स पासिंग क्लिअर आहे गाडीचे.
अच्छा.
गाडीची किंमत ठेवलेली आहे आपण 7 लाख रुपये.
बर, पुढचं मॉडेल.
यानंतर पुढची आपली बोलेरो मिनी पिकअपमध्ये मॅक्सी ट्रक.
अच्छा.
2016ची गाडी आहे. फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. लाकडी बॉडी हौदा आहे.
हां, भाजी तरकारीसाठी लोकांची डिमांड असते.
हो, लाकडी बॉडी हौदा आहे.
बरं, हे बघा.
2016ची गाडी आहे. आपण किंमत सांगतो 5,75,000. समोर आल्यानंतर कमी जास्त नक्कीच करून दिलं जाईल.
हे बघा, नक्कीच नक्कीच. लाकडी बॉडी केबिन आहे बघा, तुम्ही बघू शकता. पुढचं मॉडेल.
यानंतर दुसरी एक मिनी पिकअप मॅक्सी ट्रकमध्ये 2020ची गाडी आहे.
अच्छा.
गाडीचे पेपर वगैरे सर्व क्लिअर आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे. गाडीचे टायर वगैरे चांगले आहेत. 60-70% टायर आहेत. गाडीची किंमत सांगतोय आपण 7 लाख रुपये.
बर.
समोर आल्यानंतर किमतीत मान सन्मान करून देऊ.
बर.
मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे फक्त 7 महिन्याची बोलेरो, न्यू बोलेरो मॅक्स पिकअपमध्ये गाडी आहे. 1.7मध्ये गाडी आहे. एक्स्ट्रा लॉंग, 9 फुटी हौदा आहे. गाडीचे किलोमीटर झालेले आहे फक्त 24,000. 2023 एंडचं मॉडेल आहे मित्रांनो. गाडीची किंमत सांगतो आपण 9.5 लाख रुपये. समोर आल्यानंतर, व्यवहाराला बसल्यानंतर गाडीच्या किमतीत निगोशिएबल करून दिलं जाईल. गाडीचे पेपर वगैरे सर्व क्लिअर आहेत. टायर बटन आहे चारीच्या चारी पण.
बघा, नक्कीच आता मोठ्या गाड्यांचा आणि पिकअपचा सेगमेंट संपला आहे, आता फोर व्हीलरचं बघूया. नक्कीच तुम्ही हायलाईट बघितली असेल या गाड्यांचा सेगमेंट जवळपास मला तर ह्या सगळ्या नवीनच दिसतात, तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर स्टार्ट करूया या सेगमेंटचं. सर, या गाड्यांबद्दल थोडीशी माहिती सांगा.
Eeco 5 seater AC CNG, petrol CNG आहे, विथ AC गाडी आहे.
अच्छा,
गाडी 2021ची गाडी आहे. इन्शुरन्स क्लिअर आहे. 8व्या महिन्यापर्यंत इन्शुरन्स चालू आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे. गाडीचं किलोमीटर झालेलं आहे 70,000. गाडीची किंमत ठेवलेली आहे आपण 6 लाख रुपये. समोर आल्यानंतर किमतीत मान सन्मान करून देऊ. गाडीवरती लोन होऊन जाईल 4.5 ते 4.75 लाख रुपये.
बरं, हे बघा, आतून पण बघू शकता तुम्ही, आतून तुम्हाला मी शो केलंय.
त्यानंतर पुढची गाडी आपली इर्टिगा VXI petrol CNG company fitted 2022ची गाडी आहे मित्रांनो. गाडीचं किलोमीटर झालेलं आहे फक्त 27,000. गाडी गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचे टायर 80% टायर आहेत. गाडीची किंमत सांगतो आपण 11,75,000 रुपये. समोर आल्यानंतर किमतीत मान सन्मान नक्कीच करून दिला जाईल मित्रांनो. लोन सुविधा उपलब्ध आहे. लोन साधारणतः याच्यावरती 10-10.5 लाखापर्यंत लोन होऊन जाईल. त्यानंतर पुढची गाडी आपली वेन्यू टॉप एंड मॉडेल आहे. 2020ची गाडी आहे. सनरूफ वगैरे गाडीला आहे. गाडीची किंमत सांगतो आपण 10 लाख रुपये. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीचं ओरिजिनल किलोमीटर झालेलं आहे 69,000. गाडीचे टायर बटन आहेत नवीन.
हे बघा, बघू शकता तुम्ही, जबरदस्त मॉडेल आहे. पुढचं मॉडेल बघूया. नक्कीच सर, कियाचं काय
एक मिनिट, तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे Kia Seltos top end model आहे. पुश बटन स्टार्ट आहे गाडी. गाडीला सनरूफ आहे. गाडीचं मॉडेल आहे 2021. किंमत सांगतो आपण 10,50,000. समोर आल्यानंतर किमतीत कमी जास्त नक्की करून देऊ मित्रांनो. गाडी गुड कंडिशन आहे. गाडी पूर्ण शोरूम हिस्ट्री गाडीची. गाडीचे टायर वगैरे 70-80% टायर आहेत. तुझी गाडी घेऊन आलेलो आहे ॲटोमॅटिकमध्ये स्विफ्ट डिझेल गाडी आहे. 2019चं मॉडेल आहे.
याची सगळ्यात जास्त डिमांड आहे मार्केटमध्ये आज.
हो, ॲटोमॅटिक गाडी आहे.
हां, ऑटोमॅटिक.
डिझेल गाडी आहे आणि 2019चं मॉडेल आहे.
बरं, अच्छा,
किंमत आपण सांगतोय 7,50,000. समोर आल्यानंतर निगोशिएबल करून दिलं जाईल. गाडीचे टायर बटन आहेत. गाडीला मॅकविल आहे. स्पोर्ट्स बाईकमध्ये स्पोर्टमध्ये गाडी आहे.
हे बघा, ऑटो पायलट मोड जरी बोललं तरी चालेल. आजकाल खूप जास्त डिमांड आहे मार्केटमध्ये या गाडीची. तुम्ही बघू शकता आतमधून पण हे बघा, सीट वगैरे गुड कंडिशनमध्ये आहे गाडी. फुल ट्रेंडिंग म्हणजे समजू शकता आजकाल जी यंग जनरेशनची डिमांड आहे या गाड्यांना घेऊन भरपूर आहे. तुम्ही बघू शकता आणि कलर पण छान आहे.
आलेलो आहे टाटाची नेक्सॉन गाडी, 2019चं मॉडेल आहे. गाडीची किंमत सांगतो आपण 7,75,000. इन्शुरन्स एक वर्ष नवीन येणार आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. टायर वगैरे पाहाल तर तुम्ही बटन टायर आहे पूर्ण, चारीच्या चारही बटन टायर. गाडी गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. किमतीत समोर आल्यानंतर मान सन्मान करून देऊ. ती दुसरी गाडी आपली स्विफ्ट डिझायर परमिटमध्ये गाडी आहे.
अच्छा, परमिटमध्ये.
गाडी 2019ची गाडी आहे. गाडीची किंमत सांगतो आपण 5,25,000 रुपये. गाडी सेकंड ओनरमध्ये आहे. गाडीचे टायर 60-70% टायर आहेत. पेपर सर्व क्लिअर आहे. इन्शुरन्स, टॅक्स, पासिंग सर्व पेपर क्लिअर मिळतील तुम्हाला. गाडीची किंमत सांगतो आपण 5,25,000. समोर आल्यानंतर किमतीत कमी जास्त करून देऊ. त्यानंतर पुढची गाडी i20 आपली हुंदाईची, टॉप एंड मॉडेल आहे. गाडी बटन स्टार्ट आहे, मॅकविल आहे गाडीला. गाडी 2018ची मॉडेल आहे. गाडीची किंमत सांगतोय 7,50,000. समोर आल्यानंतर किमतीत कमी जास्त करून देऊ. मारुती सुझुकीची न्यू लुकमधले 2022ची गाडी आहे. सेलेरिओ पेट्रोल CNG गाडी आहे. गाडी किलोमीटर झालेली आहे फक्त 29,000. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. 2022चं मॉडेल आहे. किंमत सांगतो आपण गाडीची 6,25,000. इन्शुरन्स 2 वर्ष चालू आहे, आपलं 1 वर्ष चालू आहे इन्शुरन्स पूर्ण अजून. गाडीची किंमत सांगतो 6,25,000 रुपये. समोर आल्यानंतर किमतीत कमी जास्त करून देऊ. त्यानंतर पुढची गाडी आपली स्विफ्ट 2011ची गाडी आहे. 2011ची स्विफ्ट गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडी सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. गाडीची किंमत सांगतो आपण 3,25,000 रुपये. समोर आल्यानंतर किमतीत कमी जास्त करून देऊ. वॅगनर, पुढची गाडी वॅगनर पेट्रोल CNG आहे. आउटफिटेड CNG केलेलं आहे, पण RC वरती याची नोंद केलेली आहे. गाडी 2015चं मॉडेल आहे. गाडी गुड कंडिशन आहे. गाडीची किंमत सांगतो आपण 3,75,000. समोर आल्यानंतर व्यवहाराला बसल्यानंतर गाडीची किंमत कमी केली जाईल. त्यानंतर पुढची गाडी इको 2013चं मॉडेल आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये, सेकंड ओनर गाडी आहे. गाडीचे टायर आहेत 80%. गाडीचं रनिंगसुद्धा कमी झालेलं आहे मित्रांनो. गाडी पूर्ण ओरिजिनल गाडी आहे. 2013ची गाडी आहे. याची किंमत सांगतो आपण फक्त 2,70,000 रुपये. समोर आल्यानंतर त्यात कमी करून दिली जाईल.
तर नक्कीच तुम्ही बघू शकता श्री साई समर्थ मोटर्स शाखा नंबर 2 चाकण येथे आज मी आलेलो होतो. बघा तुम्ही बघू शकता तुम्हाला श्री साई समर्थ मोटर्स किंवा स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसत असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बघा जबरदस्त यांच्याकडे गाड्यांचा स्टॉक आलेला आहे मित्रांनो. व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नक्कीच आपण पूर्ण पुणे जिल्ह्यातील वाहन बाजार मी तुम्हाला एक्सप्लोअर करेन. धन्यवाद.